शिवाजी महाराज की जय! जय भवानी! एक मराठा!
कोपरगाव येथे आरक्षणाच्या मागणीसाठी व मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने सुरू केलेले साखळी उपोषण 24व्या दिवशी म्हणजे रविवारी दिनांक 24 डिसेंबर रोजी स्थगित करण्यात आले. दिनांक 1 डिसेंबरपासून कोपरगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर साखळी उपोषण सुरू करण्यात आले होते. रविवारी या उपोषणाचा 24वा दिवस होता. अनिल गायकवाड, अमित आढाव, विनय भगत, लक्ष्मण साताळे, सुनील साळुंखे यांनी साखळी उपोषण केले. रविवारी तहसीलदार संदीपकुमार भोसले व शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भरत दाते यांच्या उपस्थितीत हे साखळी उपोषण स्थगित करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव, बाळासाहेब जाधव, बबलू वाणी, संदीप वरपे, शिवाजी ठाकरे, अशोक आव्हाटे, विक्रांत झावरे, शिवनारायण परदेशी, विजय जाधव, शुभम गवारे, विकास आढाव, संतोष झावरे, प्रमोद नरोडे आदींची उपस्थिती होती. 20 जानेवारीला मुंबईत सुरू होणाऱ्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कोपरगाव तालुक्यातील हजारो मराठा समाज बांधव जातील असेही यावेळी मराठा बांधवांनी सांगून साखळी उपोषण स्थगित होत असल्याचे स्पष्ट केले.
माननीय कोपरगावचे तहसीलदार साहेब तसंच कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे प्रतिनिधी, उपस्थित सकल मराठा बांधव, माननीय जरांगे पाटील का जे गरजवंत मराठ्यांच्या आंदोलन त्यांनी सुरू केलेलं होतं आणि मराठ्यांना आरक्षण मिळावं या भूमिकेसाठी त्यांनी सुरुवातीला 3 महिने आंदोलन केलं. त्यावेळेस सरकारने त्यांना 3 महिन्याची मुदत दिलेली होती. सरकारचे काही प्रतिनिधी येऊन, विशेषतः मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे प्रतिनिधी येऊन त्यांनी त्या ठिकाणी त्यांना काही आश्वासन दिलं आणि ते 3 महिन्याचं उपोषण किंवा आंदोलन त्यांचं त्या ठिकाणी समाप्त झालं. त्यानंतर पुन्हा 40 दिवस सरकारला त्यांनी मुदत दिली आणि त्या मुदतीनंतर तिसऱ्या टप्प्यातलं त्यांचं उपोषण चालू झालं आणि त्या उपोषणामध्ये मग सरकारच्या वतीने असं सांगण्यात आलं का आंदोलकांनी त्या ठिकाणी आमच्यावर दगडफेक केली आणि आंदोलकांचं म्हणणं होतं का आमच्यावर पोलिसांनी अवाजवी बळाचा वापर करून त्या ठिकाणी आमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला आणि या वादातून एका ठराविक भागापुरतं मर्यादित असलेलं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात त्याची धग पोहोचली आणि मराठा आंदोलकांच्या दृष्टीने माननीय जरांगे पाटील हे एकमेव महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचे नेते म्हणून मान्यता पावले. मग त्यांचा जो आदेश येईल त्याप्रमाणे कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेतृत्वाला भीक न घालता जरांगे पाटलांचा आदेश हाच अंतिम आहे असं मराठी समाजाने मानलं आणि त्याप्रमाणे ठिकठिकाणी साखळी उपोषणं आणि सभेंचं आयोजन त्या ठिकाणी झालं. साखळी उपोषण आम्ही माननीय तहसीलदार साहेब आणि पोलीस स्टेशनचे प्रतिनिधी यांच्यासमोर या ठिकाणी मागं घेत आहे. जाता जाता एक सांगण्यासारखी गोष्ट एवढीच सांगतो का विधिमंडळात मुख्यमंत्र्यांनी एक भूमिका जाहीर केली भुजबळांच्या दबावाखाली का जर खोटे कुणबी दाखले असतील तर ते संबंधित अधिकारी आणि घेणारे नागरिक यांना 6 महिन्याचं तुरुंगवास होईल, परंतु ज्यांचे खरे दाखले आहेत त्याच्यासाठी कुठलीही कालमर्यादा नाही. तर माननीय तहसीलदार साहेबांना सांगतो का या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे कुणबी दाखले निघतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही आपण झटपट करावी.
सकल मराठा समाज यांच्यातर्फे साखळी उपोषण जे सुरू होतं त्या अनुषंगाने जी 24 तारीख देण्यात आली होती त्या अनुषंगाने साखळी उपोषण आपलं चालू होतं. आज या ठिकाणी उपोषणकर्ते इतर प्रतिनिधी यांच्याशी चर्चा केली. त्या चर्चे अनुषंगाने पुढील भविष्यकाळात आंदोलनाची काय रूपरेषा असेल याची माहिती घेतली आणि या ठिकाणी सगळ्या उपोषणकर्ते आणि प्रतिनिधी यांनी तीव्र भावना व्यक्त केली आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करेल आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं साखळी उपोषण हे मागे घ्यावं.